हे मंत्री आला तर तुम्ही मतदाराला लात मारणार आणि निवडणूक आली तर त्याच्या घरापर्यंत जाणार ते पंकजाताईला समजायला पाहिजे पंकजाताईना लगेच त्याच्यात निश्चित करायला पाहिजे त्यांच्या दौऱ्यामध्ये जर असं होत असत आणि त्यांच्या निमित्तानं असं होत असत तर पंकजाताईला एवढी समज तर आहेच आणि आमचे ते सगळ्यात जग पातळीवरचे जे हुशार आमचे मुख्यमंत्री आहेत तज्ज्ञ त्या गृहमंत्री आहेत त्यांनी त्यांचा पोलीस असा वागत तर त्यांनी लगेच दखल घ्यावी सस्पेंड न काय होत त्या शेतकऱ्याकडून त्याच्या डोंगरावर लात मारली पाहिजे भाऊ एकनाथ शिंदेना लॉटरी लागली होती ते मुख्यमंत्री झाले परंतु त्यांना टिकवता आलं नाही असं मंत्री गणेश नाईक यांनी टोला लॉटरी तर कसं आहे शिंदे साहेबांना लॉटरी लावली कोण लावून दिली कोण सामान्य माणसाला थोडी लॉटरी लागते देशात लॉटरी काही लॉटरी इथं मंत्र्याला उद्योगपत्यालाच लागतंय आमच्या सामान्य माणसाची लॉटरी लागली पाहिजे ना आणि म्हणून ते लावली कोण याचा थोडसा पा गणेश नाईकांना ते माहित आहे आगामी महानगरपालिका स्थानिक समोर सॉरी महानगरपालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहे कल्याण डोंबोलीचा नाशिक महानगरपालिकेवर देखील ठाकरे बंधूंची सत्ता येणार असा दावा संजय राऊत यांनी केला काय करायचं आपल्याला आता कांद्याचे भाव नाही आहेत सोयाबीनचे भाव नाही कापसाचे भाव नाही तुरीचे भाव नाही शेतकऱ्याचा काही विचार आता दोन ठाकरे एकत्र आले किंवा उद्धव साहेब बीजेपीत गेले किंवा पवार साहेब बीजेपीत राहिले काय असं तर आम्हाला काय करायचं त्या गोष्टीचं आमच्या शेतकऱ्याचं काय मजुराचं काय शिक्षणाचं काय आहे आरोग्याची अवस्था काय आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे ना ते आता हे दोघं एकत्र आल्यानंतर मुंबई जिंकली तेव्हा ताब्यातही आली तर त्याला आमचं काय भलं होणार आहोत मुख्यमंत्री फडणवीसांसह शिंदे आणि अजित पवार एकवीस ऑगस्टला दिल्ली जाण्याची शक्यता आहे उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची उमेदवारीचा अर्ज दाखल करण्यासाठी दिल्ली दौरा आहे कोण कोण अजित दादा फडणवीस आणि शिंदे जाज लागण नाही गेले तर राहीन कुठे इकडे आता तिकडे शेपटू हलवाच लागतय शेपूट नाही हलवलं तर कठीणच ना त्यांच हे इकडेच फक्त वाघ असतात ठाकरे बंधून एक तर मी महानगरपालिका जिंकून दाखवली फक्त तोंडाचे वाफ घालून काही उपयोग होणार नाही असा गिरीश महाजनांनी त्यांना निवास कसा आहे तुमचा युएम तुमचा मित्र झालेला आहे निवडणूक आयोगामुळे तुम्हाला हे मस्ती आलेली आहे तुमच्यात जर खरी धम्मक असेल ना तर आम्ही काय म्हणतो युएम मशीन तशीच राहू द्या तो व्हीव्हीपॅट येतो ना हाती दुसऱ्या इकून तो आमच्या हाती द्या आम्ही त्याच्यावर सिग्नेचर करतो आणि त्याला क्रमांक द्या आम्ही तो मतपेटीत टाकतो तुमची मर्दांगी असेल ना खरी तर हे करून पा मग पाहू तुम्ही कोण जित्ता कोण आहे ते पैलवान तुम्ही सगळे हे मशीनचे पैलवान आहे हे सगळे चोर आहे भामटे चोर आहे त्या गावातला आमचा जेपकटर परवडला हे त्याच्यापेक्षा नालायक आहे प्रश्न घेतोय ईडीची संस्था आहे जिचा अनेक मंत्र्यांना त्रास झाला मात्र निघाला काही नाही ईडीला सुप्रीम कोर्टाने छापलं की तुम्ही जे प्रकरण उतरून काढले त्यात त्रास होतोय बाकी बाळासाहेब आंबेडकरांच्या नटमस्तक होतोय का त्यांनी जो काही इथं दाखवलेला आहे कारण आता एक गवई साहेबांमुळेच असं सा वाटत सुप्रीम कोर्ट तरी कमसे कम संविधानाचा कम आदर करून चालेल आणि तो त्यांनी दाखवलेला आहे आणि हे फार जो इमचा किंवा ईडीचा जो काही प्रकार आहे हा हा एकंदरीत भाजप ताब्यात घेतलेल्या संस्था आहे आणि जसा म्हणान तसा वापर करून त्याला तोड फोड करून संविधानाचा सगळा चिरफाड करून इतिहास सगळं संपूर्ण आम्ही पाहतोय हे म्हणाले लोकशाही राहील पण ते पाहिलं तर भाजपची हुकुमशाही राहणार अशी अवस्था आणून ठेवली आहे शेवटचा प्रश्न कांदा हा आपला नाशिक जिल्ह्याचा जीवन मरणाचा प्रश्न आहे बांगलादेशने आता निर्यात बंदी उठवली मात्र शेतकऱ्यांचा कांदा सडलाय आता मागे आपण कांदा प्रश्नावर आंदोलन केलं आपलं एवढ्यात मोठं आंदोलन झालं आता शेतकऱ्यांकडे कांदा संपलेला असताना निर्यात बंदी उठून काय हो। होत असंच होतं ना नेहमी दुसरं काय होतं मतदान झाल्यानंतर जसं त्या डीएसपी ने लात मारली मतदार आले तसंच कांदा उत्पादक शेतकऱ्याच जेव्हा भाव वाढले असत तेव्हा वा शेतकऱ्याच्या हाती का धान्य नसतं आणि भाव कमी असतो तेव्हा शेतकऱ्याच्या दारात तो सडत यामध्ये कायमची व्यवस्था होणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही म्हटलं होतं का पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरजीएस मध्ये घ्या म्हणजे साठ टक्के खर्च जर आम्हाला एमआरजीएस मधून कव्हर केला तर या कांद्याचं किंवा काही नुकसानही झालं तर ते आमचं जास्त नुकसान होणार नाही चाळीस टक्क्यातच आम्ही बसू साठ टक्के गव्हर्नमेंटच्या कोठ्यातून आम्हाला मदत होईल कारण आम्ही भावातय दम राहिला नाही व्यापार खुला करतो हो तर व्यापार जागतिक व्यापारात आहे भाव कमी जास्त होतं तिथेही आमचं मरण होऊ शकते आणि म्हणून आम्ही एक तिसरा मार्ग का उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद पेरणी ते कापणी पर्यंत आमच्या मागणीमध्ये आहे तो जर केला तर फायदा होईल आणि नेहमीची ओळख राहणार नाही